येणार किती आणि जाणार किती असा विचार केला आमचे भाऊ. आणि घडलं असं त्यांच्या सुखी प्रपंचातून राहिले हजार पाचशे दोनशे शंभर तरी दान करावे. मला दोन हाताने केलं, माझा ज्ञानोबा तुकोबा त्यांच्या संसारात आनंद हाताने देऊ त्यांना. खिसा पाकिट भरपेट राहो, साधू संतांचा आशीर्वाद. तुकाराम तुकाराम अन्नाव घेताच का पेरवा, घेता का पेरवा, घेता का पेरवा, नाव घेता का पेरवा. बऱ्याच वेळ झाला सेवा चालू आहे माझी, नाही का? असू द्या महाराज इथून थोड्या वेळामध्ये. आणि ज्याच्या करता जन्माला घातलं भगवंताने ते करणं गरजेचंच आहे. तुम्ही आलात कशासाठी इथं? खेड्यापाड्याचे मंडळी दर्शनासाठी. आणि दर्शन जर न करता गेलात काय उपयोग होईल का? इथं येऊन होणारच नाही. तसं एवढा मोठा नरदेह दान केला भगवंताने, ते कशासाठी दान केला? त्याच्या नामचिंतनासाठी. मग भगवंताचं नामस्मरण करता जर न जगाल मग या देहाचा उपयोग आहे का? म्हणून महाराज म्हणतात देह मोलाचा पण आहे, देह अनमोल पण आहे आणि देह नाशिवंत पण आहे. मग जाणार सकळ आणि आयुष्य खातो काळ सावधान. सावध राहा म्हणतात. तो काळ रूपी बोका आपल्यावर टपून आहे भाविकांना. तुम्हाला माहिती का, एखाद्या घरामध्ये धान्याला उंदीर लागला, मग ती बाई काय करते, मांजर आणते, मांजर त्या उंदरा करता. आणि जर का त्या मांजराने उंदराकडे पाहिलं तर ते मांजर म्हण ते मांजर म्हणाल का? त्या बाळाचं नाव देवणस आहे बघा. आणि विचार केला की आपल्याही बाळाला धर्माचं वळण लागावं. आतापासून आतापासून जर आईने वळण लावलं तर ते प्रत्येक वर्षी येऊन पालखीला काही ना काही दान करतात. वळण पाहिजे घरामधलं. तसा विचार केला आणि लहान बाळाच्या हस्ते पन्नास रुपये माझ्या ताई दान करतात, मला दोन हाताने देतात. माझा ज्ञानोबा तुकोबा अनंत हाताने देव बरं का त्यांना. देव उदार उदार जसं घडल असं प्रत्येकाने या आणि प्रत्येकाने दान करावं बघा. देव उदार उदार आणि थोड्यासाठी देतो फार नंतर.
आणि मग महाराज म्हणतात हा देह नाशिवंत आहे आणि याचा उद्धारच करायचा असेल तर कशाने होणार आहे? भगवंताच्या नामस्मरणाशिवाय नाही. आणि म्हणून नामच घ्यावे, नामच द्यावे आणि नामच विठोबाला व्हावे. आणि मग मात्र ते पंढरपूर सोडून तुमच्यासाठी आल्याशिवाय राहणार नाही. देह हिऱ्यासारखा हिऱ्यासारखा, पण आपण काय केलं त्याचा विचारच केला नाही हो. काही काही लोकांनी अहो फुकाट दान केला आणि ते जतन करताना आला तुम्हाला. जबर तुम्ही डॉक्टरकडे आणि त्यांना सांगा एक हात मोडलाय आमचा, आणि जसा भगवंताने हात दिला का ओरिजिनल तसा त्यांना म्हणायचं दहा नाही पाच लाख आपलं वीस लाख घ्या, पण भगवंताने जसा हात दिला तसा करून द्या. जमेल का? ते प्लास्टरचा करतात, लाकडाचा बसवतात, नटबोल्टला घालतात, सळया घालतात, पण जसा भगवंताने दिला तसं ओरिजिनल करता येईल का त्यांना? नाही. आणि देवाने किती पैसे घेतले तुमच्यापासून? भाविकांनो, ऍडमिट जर केलं ना माणसाला तर तीन आणि चार दिवसाचं बिल पन्नास पन्नास हजार करतात डॉक्टर लोक. आणि देवाने किती मागितले तुमच्याकडे पैसे? हिऱ्यासारखा नरदेह दान केला. एक धनगर नाना मेंढ्या चारत रस्त्याने निघाले. आता मेंढ्या चारत असताना त्या धनगर नानाला एक घड्याळ सापडला. घड्याळ. आता त्यांना माहितीच नाही हे घड्याळ आहे म्हणून. त्यांना वाटलं हिरा हिरा, पण नानांनी ते मणी म्हणून ते घड्याळ उचललं आणि काय केलं, लाडक्या मेंढीच्या गळ्यामध्ये ते घड्याळ बांधलं. आता दोन महिने झाले, चार महिने झाले, सहा महिने झाले, आणि एके दिवशी काय झालं, मेंढ्या चरून आल्या आणि आपल्या मालकापाशी बसल्या. तर त्या घड्याळातला जो काटा होता का तो काटा गरगर गरगर फिरायचा आणि किट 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 आवाज द्यायचा. भाविकांनो, धनगर नानांना वाटलं, म्हणले हे किडूक शिरलं या मण्यात, हे जर का माझ्या मेंढीला चावलं तर माझी मेंढी जगणार नाही. मग आता करायचं काय? ते घड्याळ काढलं आणि खडकावर ठेवलं आणि वरून एक दगड त्याच्यावर टाकणार. एवढ्यात एक वाटाने वाटसरू चाललेला होता. ते वाटसरू म्हणले, हो धनगर नाना काय करता? काय नाही म्हणले, मला एक मणी सापडला होता सहा महिन्यापूर्वी, मी माझ्या मेंढीच्या गळ्यामध्ये बांधला, पण त्याच्यात किडूक शिरलं म्हणले, आणि ते जर माझ्या मेंढीला चावलं म्हणले मग त्याला फोडतो म्हणजे ते किडूक निघून जाईल.
वाटाच्या वाटसरूने सांगितलं, अहो नाना, ते किडूक नाही, ते घड्याळ आहे घड्याळ, तो मणी नाही, हिरा नाही, मग घड्याळ आहे घड्याळ. ते.